कारलं कुणाला आहे? हे कारलं कोण खाणार आहे? तुलाच खायचं आहे, मी नाही खाणार, आधीच सांगतोय.
का?
का म्हणजे?
कारलं पण खायचं, काय नाही, तब्येतीसाठी चांगलं असतं.
मी नाही खाणार आहे मध्ये.
लोक तर ज्यूस पितात कारल्याचं, माहितीये का?
एवढं कारलं?
हा तो.
अरे तुला काय, तुला एकटीलाच खायचं आहे, मला ना, मी नाही खाणार आहे.
मला खूप आवडतं. चालेल, मी एकटी खाईल. मला खूप आवडते कारल्याची भाजी. पिकूला पण आवडते, आम्ही दोघी खाऊ. मला तर चपाती भाताशिवाय कारल्याची भाजी आवडते.
पिकू, तुला खायचंय कारलं?
भाजी खाणार ना कारल्याची? खाते.
कडू लागतं, कडू.
खाणार ना बाबू? पिका.
तिला काय कळतं काय खायचं काय नाही.
पिकू, तिला सगळं कळतं. ए इकडे बघ, ए भाजी खाणार ना? मम्मा मम्मा.
नाही नाही नाही.
ए कारल्याची भाजी तुला आवडते ना? आ?
नाही आवडत, बोल पिकू.
आवडते ना?
नाही नाही, बघितलं, नाही बोलली ती.
ती तुम्ही सांगितलं म्हणून नाही बोलली. तिला दिलं ना सगळ्या भाज्या खाते ती, काही नाही बोलत नाही. भेंडी खाते, गवार खाते. गवार मला आवडत नाही, ती आवडीने खाते.
पण मला नको, मला काहीतरी दुसरं बनवू.
चालेल.
मी असं पण तू डाळ बनवते ना, तर मी डाळ खाईल.
तर आज बघा मी आहे ना दुपारच्या जेवणामध्ये कारल्याची भाजी बनवले आणि यांना आहे ना कारल्याची भाजी अजिबात आवडत नाही. म्हणजे कधी कधी खातात जर आवडली तर, आणि तर नाही खात असे. आणि ते बोलतात की पिकूला पण कारल्याची भाजी आवडत नाही. तर गेल्या टायमाला मी बनवली होती ना, तर पिकूने आवडीने खाल्ली होती. आज मी तिला देणार आहे. खाते काय बघू कारल्याची भाजी. खाणार ना? खाते बोल, खाते. आणि यांना पण देणार आहे बघू आज, कारण कारल्याची भाजी पण चांगली असते. यांना ना गवार खूप आवडते, गवारची भाजी ते खातात. कधी त्यांना सांगितलं ना भाजी घेऊन या, तर ते गवारच घेऊन येतात. तर मी काल गेले होते भाजी आणायला आणि मी आणले कारलं. तर बघू आता खातात का. इथे आहे ना मी अशी कारल्याची भाजी बनवलेली आहे आणि मी आहे ना जास्त काही टाकत नाही, फक्त कांदा, मिरची आणि तेल आणि हळद मीठ एवढंच टाकते. आणि तुम्ही कशी बनवता कारल्याची भाजी ते पण मला कमेंट करून सांगा. आणि पिकूला आहे ना आवडते का बघायची आहे मला कारल्याची भाजी, खाते का पिकू? तुला आवडली? हाताने खाते, या हाताने खायचं या.
अयो.
कसं आहे? चांगलं आहे? इकडे बघ, कसं आहे? चांगलं आहे?
आता नाही खाणार, आता नाही खाणार.
खाणार ती, खाणार.
नाही खाणार, कडू लागला आता तिला.
खायला बसले बघा, टेडीला बाजूला ठेवून खाणार ती. चपाती देऊ? चपातीमध्ये
ना.
ती हाताने खाते ना, ती बोलली त्याला शिव सांग. ओके, गप्प बसा.
नाही खाणार सोना. ऐक ऐ ग.
खाणार ती, मला माहिती आहे.
बघू, मला एक बाईट खाऊन बघतो मी. थांबा.
मस्त झालं.
टेस्ट करून बघतो मी. मित्रांनो, कारला कधी खात नाही जास्त मी, पण आता खातोय. बघूया, खाऊ काय?
नको द्या.
ती बघ कशी करते, अशी अशी करते.
मस्त ना? मस्त सांग.
अरे, त्याच्यात टोमॅटो वगैरे टाकायचं.
मला नाही आवडत टोमॅटो. ती बघ कशी खाते, मस्त आहे.
आई ग, कडू लागतंय किती. तू मुद्दामूनच कडू बनवलं वाटतं.
अहं. नाही, मुद्दामून नाही बनवलं. ते बघा, भातासारखं खाते. <laughs> चपाती पण नको.
तिला कडू कसं लागत नाहीये?
तिला सगळ्या भाज्या आवडतात. ती मला गवार नाही आवडत, ती खाते.
ती बघ, ती बघ.
मिरची मिरची.
तोंड कडू कडू झालंय तिचं.
चल चपा खा, चपा. तुम्हाला देते ती.
खरंच मित्रांनो, खूप कडू लागतंय मला तर. मी एकच एकच फक्त बाईट घेतली मी.
अजिबात कडू नाही. ठीक आहे, तुम्ही नका खाऊ, नको खाऊ, नको.
मी काहीतरी दही भात खाईल ना तर दूध चपाती खाईल मी.
दूध चपाती लहान आहे का, बाळ आहे का?
असं काय नाही आहे.
ती मिरची
डाळ बनवली ना, मग डाळ भात खाईल मी.
तुमच्यासाठी वेगळी भाजी बनवते मी.
हे तिला जास्त देऊ नको हा. ते बघ, तोंड वाकडं करून करू खायला लागली ती.
का?
मित्रांनो, हे बघा कशी कारलं खाते आमची पिकू.
अगं ये, भात खाते का तू?
अरे, किती क्वांटिटीमध्ये खाते ते, टाकलं, कडू लागलं.
नाही, तिने ज्या हे बघ, चपाती खाल्ली होती ना, त्याच्यात तिने कारलं.
कडू लागतंय ग, नको देऊस तिला बिचारीला.
नको तुला.
दे चल, नको तुला दुसरी बनवते मग.
जाऊ दे तिला, डाळ भात दे आता, बस झाला.
तिला खायचंय, तुम्ही का तिला इरिटेट करताय? नाही खायचं नाही खायचं बोलून ती चिडते मग, नाही खायचं नाही खायचं सारखं बोलते. ती खाते तिचं तिचं.
मला कडू लागतं तर मलाच कसं.
पण तुम्हाला कडू लागतं, दुसऱ्याला नाही लागत. आता मला गवार नाही आवडत तेव्हा कसे बोलते जबरदस्ती खा खा. ते तुमचे गावाकडचे फिश कसे बोलते, खा खा एक बाईट एक बाईट खा, कसं बोलते. ती नको म्हणली, मी खाल्लं.
खा बाबा, तुला आवडत असेल तर खा.
अरे सावकाश सावकाश, पळून नाही चाललं.
कारलं खाल्लं तिने, किती भरपूर खाल्लं तरी पण तिनं नुसतं कारलंच का, ती चपाती पण नाही.
बस बस बस,
झालं बस. तू आता मला काय बनवणार आहे दुसरी भाजी सांग.
कारलंच खायचं.
मग ब्लॉगमध्ये का सांगतेस की मी तुम्हाला दुसरी भाजी बनवून देईल म्हणून?
असंच.
आता तू बनवून दे.
बेसनची पोळी. थांब एक मिनिट, चपाती सोबत,
नाही जर बनवले तर मी सांगेल मी ब्लॉगमध्ये.
चपाती सोबत टेस्ट करा.
नको नको मला.
एक मिनिट, चपाती सोबत,
अरे नकोय मला, माझं तोंड खराब नाही करून घ्यायचं आहे.
चपाती सोबत
नको.
गेला.
टेडीला कुठे देतेस तू? टेडी पण नाही खात कारलं, तूच खा.
मागून.
खा तूच खा कारलं. आणि हेअरबँड याच्यावरती कशाला लावलं हे टी शर्टवर?
आता काय करायचे तरी ठेव.
ती बघ ती बघ ती बघ.
मिरची मिरची कुणी खायला सांगितलंय का? नको तर. हेअरबँड किती झाले तिचे, ठेवून काय करायचंय?
अरे पण जबरदस्ती डोक्यावर कशाला वजन ठेवते तिच्या डोक्यावर?
चांगलं वाटतं.
काय चांगलं वाटतं?
अरे आता ते ड्रेस
हा केसांसाठी लावलं असेल तर ठीक आहे, केस पुढे येत असेल तर ठीक आहे.
मग केसांसाठी मग ते येतात ना पुढे, म्हणून तर लावले.
बस झालं.